तुकोबारायची परिस्थिती फार भयानक होती महाराज. सलग चार वर्ष दुष्काळ पडला होता आणि जगद्गुरु जगद्गुरु तुकोबारायच्या समोर त्यांची पत्नी अन्नाचा कण पोटात नसल्यामुळे गेली महाराज. मुलगा वारला तुकोबारायांचा. तुमच्यासारखा एखादा असताना गळ्यातून माळ तोडून सोडून दिलं असतं सगळं. जगद्गुरु संस्कार आहेत, परंपरा आहेत, उपासना आहेत. ते सांगतात देवा घडलं ते बरं घडलं, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा गेली. काय करणार, कुठून पोट भरणार, पाणीच नाहीये, चार वर्षापासून पाऊस पडलेला नाहीये. देवाला दोष देत नाहीत. संस्कार त्यांना विचारत एवढं धैर्य तुमच्यामध्ये कसं काय? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आठ पिढ्यापासून आम्ही उपासना करतोय. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. आठ पिढ्याची परंपरा आहे, आठ पिढ्याची. याला म्हणतात डी एन ए मध्ये बदल होतात. आणि तुकोबारायचा मूळचा इतिहास आहे, विश्वंभर बाबा हे मूळ पुरुष आहेत. जावळीचं जे खोर आहेत महाबळेश्वर, ते गाव आहेत विश्वंभर बाबांचं. व्यापाराच्या निमित्ताने आले तुको विश्वंभर बाबा दोन मुलं होते, त्यातला एक मुलगा लढाईमध्ये वारला. हा तुकोबारायांचा इतिहास आहे. म्हणजे क्षत्रिय घराणं, युद्धामध्ये मारलं गेलेलं घराणं बदलत बदलत तुकोबारायपर्यंत आलं ते. आणि पूर्ण शरीर बदललं तुकोबारायचं, उपासना बदलली. दुष्काळ पडल्यानंतर सुकाळ करून घेणारे साठेबाज भरपूर असतात. जगद्गुरूला शिकवणारे लोक होते त्या टायमाला. पण आज जर तुम्ही विचार केला ना, दुष्काळात श्रीमंत झालेल्या शेठ लोकांची नावं कोणाच्या लक्षात नाही, पण दुष्काळात समाजाकरता स्वतःचा दुष्काळ करून घेतलेले तुकोबाराय सगळ्या जगांना आठवतात. दोन दिवसाचं जीवन असतं महाराज, फार पैसा लागत नाही जीवन जगण्याकरता, संस्कार लागतात. ही संस्कार म्हणजे उपासना. तुमचं बोलणं कसं आहे, तुमचे विचार कसे आहेत, तुमचं बसणं कसं आहे, तुमचा निश्चय कसा आहे. दळण जर जुन्या काळात दळायचं असेल तर खुंटा बळकट आहे की नाही ते हलवून बघावं लागतो. तसं देवाला जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही किती मजबूत आहात हे पाहावं लागतं. नाही तर उथळ पाण्याला खळखळाट पार. थोडं शिकलं की काय करतील माणसं सांगता येत नाही. माझा एक मित्र होता आणि शास्त्री परीक्षा पास झाल्यानंतर त्याला भारतातून त्याचा पहिला नंबर आला आणि काशीमध्ये सुवर्णपदक.
जाहीर झालं त्याचं. आणि आमचा ग्रुप चांगला होता, अभ्यासू होता. मला म्हणे चला आता आपण सुवर्णपदक आणायला जाऊ, काशीमध्ये जाऊ. महाराष्ट्राला पहिल्यांदा सुवर्णपदक मिळालेलं, आपण काशीमध्ये जाऊ. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मग काशीला जात असताना आता ते तुम्ही थोडीशी कल्पना करा, वीस बावीस वर्षाचं वय, सुवर्णपदक मिळालेलं, म्हणजे जेवढे गुणधर्म पाहिजेत अहंकारासाठी तेवढे सगळं त्याच्यामध्ये आहेत. तरुणपण आहेत, संसार नाहीत, बुद्धिमत्ता आहेत, काशीमध्ये सुवर्णपदक मिळालेलं आहेत. मग किती त्याला ते असं जमिनीवर चालतच नव्हतं अशी त्याची स्थिती. मग दुसऱ्या दिवशी सुवर्णपदकाचं काशी विद्यापीठामध्ये वितरण होतं आणि आदल्या दिवशी आम्ही तिथं पोहोचलो सकाळी. आमची सोय वगैरे चांगली केली होती आणि संध्याकाळी गंगेच्या कडेला आम्ही फिरायला गेलो. आता हे इकडचा माल महाराष्ट्राचा, संस्कार नाही काही नाही, तेच घमेंड. सुवर्णपदक, काशीवर आपण मात केली, काशीवर आपण मात केली. तर ते आम्ही त्या घाटावर बसल्यानंतर तो संस्कृत बोलायला लागला. तर कधी कधी काय होतं, सगळे मित्र असल्यामुळे एखाद्या वेळेस एखादा शब्द जर नाही सुचला तर मराठी ठोकून देतात त्याच्यामध्ये. बोलता बोलता नाही सुचलं टाकतात मराठीचा शब्द. तर ते आमच्याबरोबर तो संस्कृत बोलत असताना एखादा शब्द त्याला आठवला नाही तर ते मराठीतला शब्द टाकून दिला आणि वाक्य पूर्ण केलं त्याने. आमच्या शेजारी एक जखड म्हातारा बसलेला होता, त्यांनी त्याची संस्कृत ऐकली आणि त्याला हसू आलं. त्याला हसू आलं तर ह्याच्या लक्षात आलं की आपल्याला हसला म्हणून. त्या म्हाताऱ्याबरोबर भांडण सुरू. आता कोण म्हातारं संध्याकाळच्या वेळेस गंगेच्या कडेला फिरायला आलेलं, काय घेणे आपल्याला त्याच्याशी, आपण आलो का त्याच्या सगळंच भांडायला सुरुवात. मी त्याला आवरतो, अरे नकोच बोलू त्याला. नाही नाही, या म्हाताऱ्याला काय अक्कल आहे का, मला काही कळत नाही का, सुवर्णपदक मिळालेत, काशीवर आपला झेंडा आहे, आणि भांडण त्या म्हाताऱ्याबरोबर. सत्तर पंच्याहत्तर वर्षाचं म्हातारं फिरण्याच्या निमित्ताने गंगेच्या कडेला आला असेल, त्याच्याबरोबर भांडण, आवरता आवरे ना. तो म्हातारा फार गोड होता. त्याने सांगितलं, बेटा ऐसा मत करो, हम भी कभी आपके जैसे जवान थे, आपकी बातें सुनकर हमको भी अपना बचपना याद आया, मैं तेरे ऊपर नहीं हंसा हूं, मुझे अपनी याद आई तो हंसा हूं, तू गुस्सा मत हो, तो अच्छा है, सुवर्ण पदक मिला बहुत अच्छी बात है. आणि इतकं गोड बोलल्याबरोबर हे पुन्हा तिखट खाल्लेलं अजून मला उपदेश करतो का? हे संस्कार मला उपदेश करतो, तुला अक्कल नाही? आरो तुला बोललो, मी आवरता आवरे शेवटी त्याला धरलं कवेमध्ये बाजूला घेऊन गेलो. त्याला सांगितलं, तुला काय अक्कल आहे का, काय घेणे आपल्याला त्या म्हाताऱ्याची, आमची संध्याकाळ खराब केलीस म्हणलो तू. नाही नाही, त्याच्या डोक्यात नाही नाही, ते म्हाताऱ्याला बोलायला पाहिजे होतं रे, आपण जाऊ दे ना. दुसऱ्या दिवशी बाराचा टाईम होता, सो नवीन कपडे फिपडे घालून सगळं असं, तुम्हाला कल्पना असेल ते वय, सुवर्णपदक, काशी.
दीक्षांत समारोह, राज्यपाल आलेले. आणि हा जाऊन आम्ही याच्याबरोबर पुढच्या लाईनीत बसलो. याला सुवर्णपदक मिळालं म्हणून आम्हालाही तिथं प्रवेश मिळाला. सगळे राज्यपाल वगैरे आल्यानंतर जाहीर झालं की महामहोपाध्याय अमुक अमुक या ठिकाणी येत आहेत, आपण सगळ्यांनी उठून उभं राहा. सगळे उठून उभं राहिले आमच्यासहित. हे ज्याच्याशी भांडत होतं ना म्हाताऱ्याशी, ते म्हातारं सगळ्यात मोठं होतं. आणि ते येऊन मुख्य अध्यक्षपदावर बसलं. आणि मग हा खालून त्याच्याकडे बघायला इथं रात्रीच दिसते. ह्याला तर आपण शिवाय दिलेत, बरं जास्त द्यायचे होते तर मी अडवलेले आहेत, मग आता याच्यातून कसं काय आपण सुवर्णपदक घ्यायचं? मला त्यांनी खवाट आणायला सुरुवात केली. चल म्हणलं काय झालं? अरे तेच आहे ना, कसं जायचं, कोणतं तोंड? मी म्हणलं तुला आहे सांगत होतो नको भांडण करू. आणि ते लिस्टप्रमाणे याचं पहिलं नाव असल्यामुळं पुकारलं की अमुक अमुक व्यक्तीने सुवर्णपदक घ्यावं महामहोपाध्यायाच्या हातून. उठेच ना. अरे म्हणलं जा, नाव पुकारले. त्याला असं उचलायला लागलो तरी उठायला तयार नाही. नको म्हणे मला, जाऊ दे, येईल पोस्टाने. ते वरून बसलेल्या म्हाताऱ्याला लक्षात आलं की हेच आहे ते रात्रीचं पोरग. त्याने तो त्याचा पिऊन पाठवला आणि त्यांना सांगितलं ते पोरगं बसलं त्याला घेऊन ये म्हणे. ते आलं आणि त्याला उचलून जबरदस्ती नेलं. असे पाठीवर हात टाकले त्याच्या, त्याच्या गळ्यामध्ये सुवर्ण पदक टाकलं. काही बोललं नाही म्हातारा. त्याला फक्त दोनच शब्द आले, बच्चा बहुत अच्छा पढ़ता है और पढ़ो, लेकिन कभी घमंड नहीं करना, जाओ. त्याला सुवर्ण पदक मिळायचा आनंद झाला नाही, पण संपूर्ण पाणी पाणी होऊन परत आला तो. कोण माणूस कुठल्या अधिकाराचा आहे, कुठल्या क्षमतेचा आहे, काय सांगू शकतो आपण? कोण ओळखू शकतो? चेहऱ्यावरून काय ओळखू शकणार आहे तुम्ही? आपली क्षमता आहे चेहऱ्यावरून ओळखण्याची? आपल्याला एवढं ज्ञान आहे? माणूस बोलत नाही तो, तो म्हातारा कळाला नाही, सगळ्या काशीतला मोठा माणूस. काय आपण साधूला ओळखू शकतो? कोणाच्या चेहऱ्यावरून, कोणाच्या ह्याच्यावरून आपल्याला कळणार आहे मोठा माणूस कसा असतो? आपली आपली संकल्पना वेगळी, आपले संस्कार वेगळे, आपली घमेंड वेगळी. ज्ञानेश्वरी हे शिकवत नाही आपल्याला. आणि आपल्या बुद्धीमध्ये अंदाज नाही. तुकोबारायचे असे हजारो अभंग आहेत की जिथं भगवंताला प्रार्थना केलेली, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक जी द्वंद्वाधिक दुरावले, ऐसी वर्मे मज दावी नारायण. संताला ओळखण्याचं वर्म समजलं पाहिजे. संत नाही तर एक लक्षात ठेवा, संताला नाही ओळखलं ना त्याचं काही बिघडत नाही. तुम्ही त्याची जी दहा पंधरा वर्ष सेवा केली ना ती मातीमोल होते.
दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तुम्ही एखाद्या साधूची सेवा करता आणि नंतर आपल्याला कळतो तो बदमाश होता. अरे तो कसाही जरी असला तर तुमचे पंधरा वर्ष परत न येणार आहेत. म्हणून हिंदीमध्ये म्हण आहेत, गुरु करो जान के, पाणी पिओ छान के. आयुष्य त्या गुरुच्या हातात द्यायचंय आपल्याला, आपली बुद्धी त्याच्या हातात द्यायची, तो सांगेल त्याप्रमाणे आपल्याला वागायचंय. कसलाही माणूस कसा चालेल, कोणाच्याही हातात तुम्ही तुमचं जीवन कसं काय देऊ शकाल, याची कल्पना आपल्याला आली पाहिजे, याची जाणीव आपल्याला आली पाहिजे. म्हणून एक लक्षात ठेवा, सगळ्यात घातक विषय म्हणजे उपासना आहेत. जीवन द्यायचंय आपल्याला, त्याच्या सानिध्यात बसायचे, त्याच्या विचारावर आपल्याला चालायचंय. तो माणूस श्रेष्ठ असला पाहिजे, महान असला पाहिजे. नाही एखाद्या वेळेस देव मिळाला तरी चालेल, आपण आहे त्या पदावर असू, पण चुकीच्या संतांच्या जर तुम्ही पाया पडला, चुकीच्या लोकांना देवतेला जर तुम्ही मोठं म्हणलं, तुमच्या आयुष्यात पतन होतं.